शेतकऱ्यांसाठी सरकारच्या योजना म्हणजे खरंच एक आधार. तुम्ही जर शेतकरी असाल तर PM कीसान योजना आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजना या दोन्ही योजनांबद्दल नक्कीच ऐकलं असेल. या दोन्ही योजनांमधून तुम्हाला वर्षाला प्रत्येकी 6 हजार रुपये म्हणजेच एकूण 12 हजार रुपये मिळू शकतात. यासाठी तुम्हाला आधी नोंदणी करावी लागेल आणि ती नोंदणी कशी करायची हे आपण सोप्या पद्धतीने इथून जाणून घेणार आहोत. कुठलेही शेतकरी यापासून वंचित असले तरी आता नोंदणी प्रक्रिया चालू झालेली आहे, ती पूर्ण करून तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. सर्वप्रथम <clears throat> तुम्हाला PM किसान पोर्टलवर जावं लागेल. गुगलमध्ये सर्च केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर किंवा कॉम्प्युटरवरती PM किसान गव्हर्मेंट ही वेबसाईट उघडेल. तेथे तुम्हाला फार्मर कॉर्नरमध्ये न्यू फार्मर रजिस्ट्रेशन हा पर्याय दिसेल. जर तुम्हाला मित्रांनो ऑनलाईन प्रक्रिया अवघड वाटत असेल तर तुमच्या गावातील ई सेवा केंद्र किंवा आजूबाजू परिसरातील ई सेवा केंद्र असतात, तिथे जाऊन तुम्ही भेट देऊ शकता. फॉर्म तुम्हाला 10 ते 20 रुपयामध्ये तिथे भरून देऊ शकतील. सगळ्यात सोपा मार्ग हाच आहे. आणि यासाठी तुम्ही आधार कार्ड, बँक पासबुक, जमिनीचे कागदपत्र जे सातबारा आहे किंवा इतर जे महत्त्वाचे असतात आणि मोबाईल नंबर तयार ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या सर्व गोष्टीला आधार लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजेच बँकेला तुमचं जे काही पासबुक आहे त्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. आणि शक्यतो DBTमार्फत पैसे येत असतील तर पोस्ट खातं तुम्ही काढू शकता. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.